मात्र सविस्तर पाहूया बातमी आंतरराष्ट्रीय पातळीवरून. युक्रेनकडून चार रशियन हवाई तळांवरती ड्रोन हल्ले करण्यात आले आहेत. युक्रेनियन सैन्याकडून ड्रोनचा वापर करण्यात आलाय. चाळीसहून अधिक रशियन फायटर विमानांनी नुकसान केलेलं आहे. विमान नष्ट केल्याचा युक्रेननं दावा केलेला आहे.
युक्रेननं रशियामध्ये घुसून केलेला हल्ला हा नक्कीच एक प्रकारे शांतता प्रक्रियेला खोडा घालणारा त्या ठिकाणी ठरणार आहे. मुळातच या ड्रोन हल्ल्यामुळे रशियाचे चार महत्वाचे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस हे जे आहेत मोठ्या प्रमाणावर क्षतिग्रस्त झालेले आहेत आणि यामध्ये टी यू ट्वेंटी टू असो, टी यू नाईन्टी फाईव्ह असो किंवा टी यू वन फिफ्टी सारखे अत्यंत महत्वाचे जेट सुद्धा जे आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि एक प्रकारे जे आहे रशियाच्या युक्रेन विरुद्ध कारवाईला हा एक प्रकारे महत्वाचा फटका असल्याचं त्या ठिकाणी मानलं जात आहे.
युक्रेनकडून चार रशियन हवाई तळांवरती ड्रोन हल्ले करण्यात आलेले आहेत. युक्रेनियन सैन्याकडून ड्रोनचा वापर झालाय आणि जवळपास चाळीसहून अधिक रशियन फायटर विमानांचं नुकसान झाल्याचं समोर आलेलं आहे. विमानं नष्ट केल्याचा युक्रेननं दावा केलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. शैलेंद्र देवळाणकर सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आंतरराष्ट्रीय अभ्यासक आहेत. शैलेंद्र सर, आपण पाहतोय युक्रेननं मोठा दावा केलेला आहे. युक्रेनकडून रशियन हवाई तळांवरती हल्ले करण्यात आलेले आहेत. चाळीसहून अधिक विमानांचं नुकसान केलंय असाही युक्रेनचा दावा आहे.
नाही, मला असं वाटतं की ही युद्धाची वाढती तीव्रता आणि व्यापकता याच्यातनं प्रतिबिंबित होते. दोन वर्ष झाले रशिया आणि युक्रेन मधला हा संघर्ष चालू आहे. अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी चोवीस तासामध्ये मी हा संघर्ष मिटवेल अशा प्रकारची घोषणा केली होती. मात्र त्यालाही आता जवळपास चार महिने उलटून गेले. त्यांनी झेलेन्स्की बरोबर आणि व्लादिमीर पुतीन दोघांबरोबरही चर्चा केल्या, पण मला असं वाटतं की आता ट्रम्पनी पण हात टेकले आहेत आणि आता रशिया आणि युक्रेनमध्ये नव्याने या युद्धाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. मला याची जास्त चिंता आहे की आता या संदर्भामध्ये अमेरिकेची फारशी इन्व्हॉल्वमेंट नसेल, युरोपियन देशांची पण फारशी इन्व्हॉल्वमेंट नसेल, तर कदाचित जसं व्लादिमीर पुतीन यांनी यापूर्वी देखील धमकी दिली होती की भविष्यामध्ये जर हा संघर्ष अशाच पद्धतीने वाढत राहिला तर कदाचित याच्यामध्ये अण्वस्त्रांचा वापर देखील केला जाऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की हा त्या दिशेने जाणारा संघर्ष आहे, हा कोणत्याही पद्धतीने क्षमण्याचं नाव घेत नाहीये. त्यामुळे या हा धोका केवळ युरोपला नसेल तर संपूर्ण जगासाठी हा धोका असणार आहे.
अगदी सर, पण या सगळ्या युद्धामध्ये फायबर ऑप्टिक ड्रोन वापरले गेले, त्यामुळे हे संघर्ष आणखी तीव्र होईल, चिघळेल असं वाटतंय?
नाही, नक्कीच आहे. या ड्रोन्सचा वापर यापूर्वी देखील युक्रेनकडनं झालेला आहे आणि त्याचं प्रतिउत्तर किंवा प्रतिहल्ला हा रशियाकडनं दिला गेलेला आहे. आज युक्रेनकडनं असा दावा केला गेला आहे, कदाचित उद्या परवा किंवा पुढच्या येत्या काळामध्ये आपल्याला रशियाकडनं देखील अशा स्वरूपाने मोठा हल्ला केला जाण्याची शक्यता ही नाकारली जात नाहीये. सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये बाब अशी आहे की या संपूर्ण संघर्षामध्ये नॅटो असेल, युनायटेड नेशन्स असेल, जी ट्वेंटी, जी सेव्हन सारख्या अनेक मोठ्या मोठ्या संघटना असेल, या प्रामुख्याने बघ्याची भूमिका घेत आहेत आणि याची मोठी किंमत ही निष्पाप युक्रेनच्या जनतेला सहन करावी लागते आहे.
शैलेंद्र सर, पण ह्या दोन्ही देशांच्या युद्धाचे पडसाद सध्या जगावर काय उमट उमटताना पाहायला मिळत आहेत? कारण पॅलेस्टाईन आणि जो काही हमास या संघटनेचा वाद सुरू होता, इस्रायलचा वाद सुरू होता, तिथलं युद्धाचं संकट, त्यानंतर भारत आणि पाकिस्तान इथे ही झालेली चकमक आणि पुन्हा मग आता रशिया आणि युक्रेन अशा ह्या सगळ्या युद्धाच्या सावटामुळं जागतिक पातळीवरती ह्या सगळ्याचे काय परिणाम सध्या उमटत आहेत?
याचे जागतिक पातळीवरचे परिणाम हे अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहे. कोरोना महामारीनंतर बहुसंख्य देशांच्या अर्थव्यवस्था ज्या आहेत त्यांचा विकासाचा दर हा अत्यंत घटलेला आहे. औद्योगिक उत्पादन घटलेलं आहे, कृषी उत्पादन हे घटलेलं आहे. जगामध्ये आज भारत जर सोडला तर कोणत्याही देशाचा जीडीपी ग्रोथ रेट हा तीन ते चार टक्क्यांच्या वरती नाहीये, मग तो अमेरिका असेल किंवा युरोपियन देश असतील. आणि यामध्ये रशिया युक्रेन युद्धाने मोठ्या प्रमाणावरती भर घातलेली आहे. रशियावरती ज्या पद्धतीचे आर्थिक निर्बंध अमेरिकेने टाकले, युरोपियन देशांनी त्यांना मदत केली आहे, त्यामुळे अनेक युरोपियन देशांमध्ये इंधन टंचाई निर्माण झाली आहे, गॅसची टंचाई निर्माण झालेली आहे आणि त्यांना आता भारताकडनं तेल आयात करावं लागतंय. युक्रेन आणि रशिया गव्हाची प्रचंड मोठ्या प्रमाणावरती निर्यात करत होते, परंतु ह्या युद्धानंतर ही निर्यात पूर्णपणे थांबलेली असल्यामुळे शंभरहून अधिक देशांच्या गव्हाच्या पुरवठ्यावरती याचा विपरीत परिणाम झालेला आहे. मला असं वाटतं की या संघर्षाने जागत जगामधल्या अनेक देशांच्या अर्थव्यवस्थांना आणखीन मोठ्या प्रमाणात संकटामध्ये टाकलेलं आहे. आणि आपण म्हणाल ते खरं आहे की जगामध्ये कन्फ्लिक्ट झोन हे तयार होतात. युरोपमध्ये रशिया युक्रेनच्या रूपाने झाला, त्यानंतर पश्चिम आशियामध्ये इस्रायल हमासच्या रूपाने झाला, साऊथ आशिया किंवा दक्षिण आशियामध्ये भारत पाकिस्तानच्या रूपाने झाला आणि कदाचित भविष्यामध्ये एशिया पॅसिफिकमध्ये चीन आणि तैवानच्या रूपाने होईल. तर या सगळ्यांमध्ये ह्या संघर्ष निर्माण होण्यामागचे प्रमुख कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय संस्था संघटना ज्या आहेत यांचं प्रामुख्याने अपयश हे त्याच्यातलं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. कारण ह्या सगळ्यांना नियंत्रण ठेवण्याची, मध्यस्थी करण्याची प्राथमिक भूमिका जी आहे ही प्रामुख्याने युनायटेड नेशन असेल किंवा इतर जागतिक संघटनांची, आणि ते बघायची भूमिका घेत असल्यामुळे किंवा त्यांना अपयश आल्यामुळे संघर्षांची तीव्रता आणि व्याप्ती वाढत जाताना आपल्याला दिसून येते आहे.
अगदी शैलेंद्र सर, दोन देशांचं हे युद्ध सुरू आहे, हे हे अजून किती दिवस सुरू राहील, काय शक्यता आंतरराष्ट्रीय पातळीवरती उम उमटताना पाहायला मिळत आहेत आणि त्याचे परिणाम साधारणतः ह्या दोन्ही देशांवरती कसे पाहायला मिळतील?
या संदर्भामध्ये मध्यस्थी करण्याचे अनेक प्रयत्न यापूर्वी देखील झाले. याच्यामध्ये दोहा राऊंड, ज्याला कतारची राजधानी दोहामध्ये काही चर्चेच्या फेऱ्या झालेल्या होत्या, नंतर सौदी अरेबियामध्ये चर्चेच्या फेऱ्या झालेल्या होत्या, परंतु यामध्ये कोणत्याही पद्धतीचं यश येताना दिसत नाही. याचं कारण असं आहे की दोन्ही देशांकडनं ज्या स्वरूपाच्या पूर्व अटी टाकल्या जात आहेत संघर्ष थांबवण्यासाठी, त्या पूर्व अटी ज्या आहेत या प्रत्यक्षात येणं खूप अवघड आहे. म्हणजे काय, रशियाने सांगितलं आहे की ज्या जे भाग रशियाने आता सध्या युक्रेनकडनं घेतलेले आहेत त्याला युक्रेननी मान्यता द्यावी, युक्रेननी नॅटोमध्ये जाणार नाही या संदर्भात मान्यता द्यावी. युक्रेनचं म्हणणं असं आहे की हा संघर्ष थांबल्यानंतर आमच्याकडे न्यूट्रल देशांची पीस किपिंग ऑपरेशन किंवा पीस किपिंग फोर्सेस हे युक्रेनमध्ये असावेत. ह्या सगळ्या ज्या मागण्या आहेत ह्या प्रामुख्याने अवास्तव अशा स्वरूपाच्या आहेत आणि ह्या मागण्या अवास्तव स्वरूपाच्या असल्यामुळे हा संघर्ष थांबण्याचं नाव प्रामुख्याने घेत होताना दिसत नाहीये आणि याची झळ या दोन्ही देशांना फार मोठ्या प्रमाणावरती सहन करावी लागते, विशेष करून युक्रेनला सहन करावी लागते, कारण युक्रेन हा प्रामुख्याने परकी मदत घेऊनच हा सगळा संघर्ष करतोय. रशियावरती मोठे आर्थिक निर्बंध टाकले गेलेले आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की दोन्ही देशांना याची मोठी आर्थिक किंमत चुकवावी लागते.
अगदी धन्यवाद सर आपण दिलेल्या ह्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. शैलेंद्र देवळाणकर आंतरराष्ट्रीय अभ्यासक आहेत, त्यांनी आपल्याला ह्या सगळ्या रशिया आणि युक्रेन युद्धाचे परिणाम काय होतील आणि हे युद्धाचे नेमके आंतरराष्ट्रीय पातळीवरती काय परिणाम होतील याचे सविस्तर विश्लेषण केलेलं आहे. युक्रेनकडून रशियन हवाई तळांवरती ड्रोन हल्ले करण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये युक्रेनचे विमानं आणि रशियाचे विमानं यांच्यामध्ये जे काही युद्ध झालेलं आहे त्याच्यामध्ये देखील युक्रेनकडून चार रशियन हवाई तळांवरती ड्रोन हल्ले झालेले आहेत. युक्रेनियन सैन्यांकडून ड्रोनचा वापर करण्यात आलाय आणि चाळीसहून अधिक रशियन फायटर विमानांचं नुकसान झाल्याचा दावा हा युक्रेनकडून सध्या केला जातोय.